मध्ये खामगाव नगर परिषदेमध्ये अंधेर नगरी चौपट राजा असा कारभार सुरू असून मुख्य प्रशासक हे जनप्रतिनिधीच्या हातचे बाहुले बनले आहे. पालिकेत अनेक बेकायदेशीर कामांना मान्यता देऊन मलिदा लाटण्यासाठी निकृष्ट दर्जाची विकास कामे केली जात आहे. खामगाव शहरवासियांच्या मूलभूत समस्याकडे पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असून नगरपालिका प्रशासनाची कुंभकर्णी झोप उघडण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वाखाली खामगाव नगर परिषदेसमोर 9 ऑगस्ट 2024 रोजी क्रांतिदिनी सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत डफडे बजाव आंदोलन करण्यात आले. मुबलक जलसाठा उपलब्ध असताना सुद्धा शहरवासियांना 10 ते 12 दिवसाआड अनियमितपणे पाणी पुरवठा होत असल्यामुळे शहरवासियांचे हाल होत आहे. शहरातील रहदारीच्या मुख्य रस्त्यावर मोकाट जनावरांचा मुक्त संचार होत असल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. खामगाव नगर परिषदेच्या बिर्ला कॉटन सिटीच्या कोट्यवधी रुपयांचा भूखंड राजकारण्यांच्या घशात टाकण्याचा डाव यासह शहरवासियांच्या इतर मूलभूत समस्यांबाबत काँग्रेसच्या शिष्टमंडळाने 29 जुलै 2024 रोजी नगर परिषदेचे मुख्य प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांची भेट घेऊन विविध समस्यांबाबत निवेदन दिले होते. तसेच काही विषयासंबंधित माहितीसुद्धा मागितली होती. लवकरात लवकर ही माहिती उपलब्ध करून द्यावी, न दिल्यास 9 ऑगस्ट क्रांतिदिनी पालिकेसमोर डफडे बजाव आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. परंतु मुख्याधिकारी यांनी समस्यांची दखल घेतली नाही. तसेच मागितलेली माहिती उपलब्ध करून न दिल्यामुळे शहरवासियांच्या मूलभूत समस्याकडे लक्ष वेधण्यासाठी आणि कुंभकर्णी झोपेत असलेल्या खामगाव नगरपालिका प्रश्नाची झोप उघडण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने 9 ऑगस्ट रोजी पालिकेसमोर हे डफडे बजाव आंदोलन माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात करण्यात आले आहे. या आंदोलनात श्रीमती सरस्वतीताई खासने, किशोरआप्पा भोसले, रोहित राजपूत, हफीज खान, बबलू पठाण यासह काँग्रेसजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.